बातमी येते सोलापुरातील साहित्य पुरस्कार सोहळ्यासंदर्भातली. आमदार सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल समूहाकडून दरवर्षी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार प्रदान केले जातात. यंदा या पुरस्कारांचं वितरण एबीपी ग्रुपचे कार्यकारी उपाध्यक्ष rajiv khandekar यांच्या हस्ते करण्यात आलं. लेखिका शांता गोखले, राजू बाविस्कर, वसंत गायकवाड तसंच समीर गायकवाड यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी rajiv khandekar यांनी गिरण्या बंद झाल्यानंतर उद्ध्वस्त झालेली मुंबई साहित्यातून जशी यायला हवी होती तशी समोर आलेली नाही, तसंच ए आयच्या काळात लेखकांसमोरची आव्हानं फार मोठी असणार आहेत असं निरीक्षण नोंदवलं.
खरं तर मला एक अशी खंत म्हणजे आणि ती खंत आजही आहेच की उद्ध्वस्त झालेली मुंबई गिरणी संपानंतरची आणि उद्ध्वस्त झालेला शेतकरी ग्लोबलायझेशनचा नंतरचा, ह्याचं ज्या पद्धतीचं चित्रण जेवढ्या पद्धतीने यायला पाहिजे होतं तेवढ्या पद्धतीनं मराठीमध्ये आलं नाही. हे ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे किंवा हे जे हा जो शोध लागलेला आहे त्याचं वर्णन करताना म्हणजे चौदा पंधराव्या शतकामध्ये छापखान्याचा शोध लागल्यानंतर जी अभूतपूर्व क्रांती मानवी समाजामध्ये झाली त्या तोडीचा असा हा क्रांतिकारी अशा स्वरूपाची घटना आहे असं या चॅट जी पी टीच्याकडं पाहिलं जातंय, त्याच्याबद्दल तसं बोललं जातंय. आणि याचे परिणाम म्हणजे लेखकांवर होणार आहेत, याचे परिणाम माध्यमांवर होणार आहेत. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये लेखकांचं लेखकांपुढची आव्हानं जी आहेत ती आणखीन मोठी असणार आहेत. परिस्थिती, तंत्रज्ञान सगळ्या बाजूनी वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं त्यांना पेलायची आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.